नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर एक छोटीशी गोष्ट घेऊन येत आहे. शीर्षक आहे सूर सुरणाचे. नेहमीचीच सकाळ होती, काही वेगळी नाही. आई स्वयंपाकघरात नाश्ता करत होती. माझे आवरून झाले आणि मी स्वयंपाकघरात गेली तर काय, आई सुरणाची भाजी करण्याच्या तयारीत होती. काय माहीत नाही, तो सुरण माझ्याकडे हसून बघत होता असं मला वाटलं. आईला आज नाश्ता नको म्हणायची पण सोय नव्हती. जणू त्या सुरणानेच तिला सकाळपासून बेसुरण केलं होते. तिचा सूर पण वेगळाच होता. मला वाटलं त्या सुरणानेच तिच्यावर काही जादू केली आहे आणि तो माझी मजा घेत आहे. झालं, नाश्त्याला सुरणाची भाजी आणि चपाती खाल्ली एकदाची, त्या सुरणाकडे बघून न बघितल्यासारखी. पण कोणास ठाऊक, तो सुरण तरी पण मला खुश वाटला, आनंदी वाटत होता, माझी मजा घेत होता. भगवद्गीतेतल्या श्लोकाप्रमाणे त्याने कुठच्याही फळाची अपेक्षा न करता तो त्याचे कर्म करून माझ्या पोटात गेला होता. माझा अख्खा दिवस आनंदी गेला. कसली आरोग्याची तक्रार नाही. जणू त्याने त्याचा आनंद माझ्या पोटात पाठवून दिला आणि मला आनंदी केले पूर्ण दिवस निस्वार्थपणे. या कथेचे तात्पर्य हेच आहे की आपल्या क्षेत्रात जे उगवतं ते चविष्ट करून खाणं आणि त्याचा आनंद घेणं ही काळाची गरज आहे. चला तर मग नवनवीन पदार्थ, पौष्टिक पदार्थ करून खाऊन आनंद लुटूया, आनंदी राहूया, निरोगी राहूया.